नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET या परीक्षेमध्ये आतापर्यंत आलेले नाणी नोटा आणि त्यांची रक्कम यावर आधारित प्रश्न है ना. तर आपण पहा वेगवेगळे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आपल्या चॅनलवरती जे TETच्या संदर्भात आहेत, है की नाही. तर ते व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता आणि अजूनही डेली व्हिडिओ अपलोड केले जातील जे मागील परीक्षेमध्ये आलेले प्रश्न आहेत, ठीक आहे नाही. तर वेळ न लावता आपण लगेच सुरुवात करूया. हा TET 2021ला आलेला प्रश्न आहे. बघा इथं दिलाय, फक्त काही 500 रुपये किमतीच्या व काही 2000 रुपये किमतीच्या नोटा असलेल्या पिशवीत 30,500 रुपये आहेत. तर त्या पिशवीत खालील पर्यायापैकी 500 रुपये किमतीच्या किती नोटा असू शकतील, है की नाही. अशा प्रकारचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे पहा. तर ह्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर सांगितले की 500 आणि 2000च्या नोटा आहेत त्या पिशवीत आणि त्याच्यातली रक्कम किती आहे, 30,500 रुपये एवढी रक्कम आहे बघा. आणि त्यांनी म्हटले तर याच्यापैकी हे जे पर्याय दिले तुम्हाला त्याच्यापैकी 500च्या नोटा कोणत्या असू शकतील. आता बघा याचं जे उत्तर आहे ना याचं आपल्याला पर्यायाकडून जावं लागतं. जसं की समजा मी पहिला विचार केला, पहिल्या पर्यायाचा किती 500 रुपयाच्या 23 नोटा येतात. तर आपण काय करायचं माहिती का, हे समजा 23 नोटा आहेत आहे ना, गुणिले 500 करायचं, बरोबर की नाही. म्हणजे ते एकूण किती रुपये होतात ते बघायचं, समजतंय. म्हणजे या ठिकाणी मी काय करणार, हे 2 0 आधी ठेवून देतो आणि 5 त्रिक 15, हातचाला 1, 5 2 10 आणि 11,500 झाले पहा. जर या ठिकाणी आपण असं म्हटलं की 500 रुपयाच्या 23 नोटा आहेत तर हे किती रुपये झाले, 11,500. आता राहिलेले जे पैसे आहेत ना ते करून बघायचे आपण, का करायचे बघा तुमच्या लक्षात येईल. एकूण पैसे किती येतात 3,500, त्याच्यामधून हे किती वजा करायचे, 11,500 वजा करायचे, 0 0 0 आणि 10तून 1 गेला 9, हातचाला 1, म्हणजे 19,000 रुपये राहिले. किती राहिले? आता हे जे 19,000 राहिले हे याच्यामध्ये 2,000च्या नोटा होतील का बघा बरं. म्हणजे 2,000च्या नोटा जर आपण पाहिलं, 2,000च्या नोटा म्हणजे कसे 2,000 होतील, 4,000 होतील, 6,000 होतील, 8,000 होतील, ठीक आहे नाही, 18 होतील, 20,000 सुद्धा होतील, पण 19,000 होतील का? नाही. म्हणजे हे ऑप्शन शक्य नाही. कसं शक्य नाही लक्षात आलं ना. 500 रुपयाच्या आपण 23 नोटा मांडल्या त्यांच्या पहिल्या पर्यायानुसार आणि ते पैसे काढून बघितले एवढे येतात, मग उरलेले पैसे किती राहिले, 19,000 राहिले. मात्र त्याच्यामध्ये 2,000च्या नोटा ॲडजस्ट होत नाहीत, म्हणजे हा पर्याय आपला नाही आहे. म्हणजे थोडक्यात काय, आपलं उत्तर हे 2,000च्या म्हणजे राहिलेली रक्कम आहे ती 2,000च्या पट्टीत असली पाहिजे. असंच करत करत तुम्ही दुसरा पर्याय, तिसरा पर्याय, चौथा पर्याय चेक करायचे पहा. आता मी सगळे पर्याय नाही तुम्ही लक्षात घेऊ शकता. मी डायरेक्ट प्रश्न म्हणजे मला माहिती आहे की याचं उत्तर मी करून पाहिलेलं, तर 4 नंबरचा पर्याय बरोबर येतोय, म्हणजे मी या ठिकाणी बघा लिहितोय 49. बाकीचे 2 पर्याय तुम्ही करून बघू शकताय.
आता 49, कारण सगळेच जर पर्याय घेत बसलो तर आपल्याकडे तेवढा वेळ नाही आहे ना, जास्त मोठा व्हिडिओ होतो. तर 49 गुणिले 500, बघा मी करतोय या ठिकाणी 2 0 घेतले ऑलरेडी, 5 9 45, हातचाले 4, 5 24 आणि 4 24, म्हणजे 24,500 आलं. आता राहिलेली रक्कम किती आहे बघा, तुमच्या लक्षात येईल 30,500 मधून हे 24,500 जर आपण वजा केले, कारण एकूण रक्कम 30,500, त्याच्यातले हे 500च्या नोटावाले 24,500 आपण वजा करू, 0 0 0, 30तून 24 गेले 6,000, म्हणजे किती राहिले 6,000. आणि या 2,000च्या नोटा होऊ शकतात ना, 2,000च्या नोटा किती, 2,000च्या 3 नोटा म्हणलं 6,000 होतात, म्हणजे पर्याय क्रमांक हे अगदी बरोबर आहे. तरी 4 पैकी एकच पॉसिबिलिटी अशी असेल की या दोन्ही नोटा त्या ठिकाणी फिट होतात, तर पर्याय क्रमांक 4 हे बरोबर. का बरोबर आहे? कारण आपण जर 500 रुपयाच्या नोटांचं कॅल्क्युलेशन केलं आणि ज्या पैशामधून ते वजा केले तर उरलेले जे असतात त्या ज्यामध्ये 2,000च्या नोटा व्यवस्थित बसल्या पाहिजेत, हे की नाही, जसं की 6,000 आहे, तसं इतर ऑप्शनमध्ये बसत नाहीत, म्हणून आपला पर्याय क्रमांक 4 अगदी बरोबर आहे. तर तुम्ही असं पर्यायाकडून जायचं आहे, समजतंय तुम्हाला कसं गेलं आपण. पुढचा प्रश्न आहे पहा, हा TET 2018चा प्रश्न आहे, मगाचा 21चा होता. प्रश्न अगदी सेम आहे, फक्त त्यांचे ऑप्शन चेंज आहेत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता हे काय मी एवढं सोडत बसणार नाही, तुम्हाला डायरेक्ट सांगतो, सेम आधीच्या प्रश्नासारखंच करायचं, काहीही बदल नाही करायचा. म्हणजे आपल्याला काय म्हणले, 500च्या 2,000च्या काही नोटा येतात, एकूण रक्कम सुद्धा तेवढीच आहे, आणि 500 रुपयाचे किती नोटा असू शकतील खालील पर्यायापैकी. मग काय करायचं, एक पर्याय घ्यायचा, त्याला 500 गुणायचं, जे उत्तर येईल ते 30,500 मधून वजा करायचं आणि उरलेलं जे असणार आहे ना ते 2,000च्या पटीत पाहिजे. ठीक आहे, असं करत पहिला पर्याय, दुसरा पर्याय, तिसरा पर्याय आणि मग चौथा पर्याय त्याचा योग्य दिसला या ठिकाणी मला, तर मी या ठिकाणी करतो. तर तुम्ही वाटल्यास चौथ्या पर्यायाकडून जाऊ शकता, तुम्हाला असं वाटतंय की बाबा ऑप्शनकडून असेल तर ते पहिले काही येत नाही तर तो कोणताही ऑप्शन तुम्ही पटापटा करत बघायचं. या ठिकाणी 37च्या बाबतीत विचार करू आपण. 37च्या समजा मी म्हटलं 37 गुणले 500, कारण 500 रुपयाच्या 37 नोटा, या ठिकाणी 2 0 घेतले, 5 7 35, हात 4 3, 5 3 15 3 किती झाले 18,500, बरोबर आहे की नाही. आणि मग मी काय करणार आहे, हे जे एकूण रक्कम आहे 30,500 त्याच्यामधून मी 18,500 काय केले, वजा केले, तर साहजिकच आपल्याला किती राहतात बघा, 10तून 8 गेले 2, हात चाल 1, म्हणजे 12,000 रुपये राहतात. जे की आपले जे काही 2,000 आहेत, 2,000च्या पटीत आहेत ना, 2,000च्या 6 नोटा घेतल्या तर होतं, म्हणजे आपला हा पर्याय अगदी योग्य बसतो. किती नंबरचा, 4 नंबरचा पर्याय योग्य राहतो, है की नाही. तर तुम्ही असं करायचं आहे, तर याच्यावरती आपण जास्त वेळ घेणार नाहीत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा, त्या पद्धतीचाच आहे, मात्र थोडासे त्याच्या ऑप्शनमध्ये जर आपण पाहिलं तर तुम्हाला बदल दिसेल आणि थोडंसं साम्य पण वाटेल. बघा, काही 100 रुपये आणि काही 50 रुपये. आता या ठिकाणी नोटाचा बदल आहे. पॅटर्न परीक्षेला नाणी नोटांचा हाच आहे पहा, याच्यापेक्षा वेगळा पॅटर्न काय दिसत नाही आहे की नाही. आणि अजून एकच प्रश्न आहे, तो वेगळा आपण घेणार आहे. 100 रुपये आणि काही 50 रुपयाच्या नोटा असलेल्या पाकिटात 10,750 रुपये आहेत. बघा इथं 10,750 असं म्हटले त्यांनी. 10,750 म्हणजे किती झाले बरं? 10,750 म्हणजे किती? 14,750, बरोबर आहे की नाही? आता बघा याच्यामध्ये कसं लक्षात असते माहीत असेल तुम्हाला, 14,250 म्हणजे 14,250, 14,500 म्हणजे 14,550 आणि 14,750 म्हटलं की 10,750. पावणे सव्वा म्हटलं का 250, साडे म्हणलं का 500 आणि पावणे म्हटलं तर 750. हजाराच्या बाबतीत बरं का, पण हजाराच्या बाबतीत, कारण प्रत्येका ठिकाणी वेगळा असतो. बरं, एकूण रक्कम किती आहे? 14,750 आहे. हां, आता याच्यामध्ये 100च्या नोटा आहेत 50च्या पण आहेत. आपल्याला इथं विचारलंय 50 रुपयाच्या किती नोटा असू शकतील पर्यायपैकी, मात्र पर्यायपैकी. आणि याच्यामध्ये इथं तुम्ही म्हणता फक्त शब्द वापरलाय म्हणजे फक्त 50च्याच का आणि मग 50च्या सगळ्या भरायच्या का, तर 1000 100च्या सुद्धा काही नोटा आहेतच त्याच्यामध्ये, अशी गोष्ट तुम्ही गृहीत धरायची. इथं जर आपण ऑप्शन जर पहिला विचार केला, इथं पण सेम आधीच्या प्रमाणेच करायचे. बघा 315ला मी काय करतो 50 ने गुणतो, कारण 50च्या समजा 315 नोट आहेत असं आपण मांडलं. 0 5 5 25, हातचाले 2, 5 1 5 2 7, 5 3 15, किती रुपये झाले? 15,750. आणि आपले एकूण रुपये किती येतं? 14,750 आहेत. म्हणजे हा पर्याय असणार आहे का? नाही, ते त्याच्यापेक्षा जास्त गेले ना. आपल्या त्या पिशवीमध्ये फक्त 14,750 येतं आणि कॅल्क्युलेशन आपलं 15,750 आलं, म्हणजे पहिला पर्याय आपला गेला. चला दुसऱ्या पर्यायाकडे वळायचं पटकन. 295 गुणिले किती? 50. कॅल्क्युलेशन पटकन करून घेऊ. 0 ठेवला, 5 5 25, हातचाले 2, 5 9 45 आणि 2 47, हातचाले 4, 5 2 10 आणि 4 14. आता हे टोटल 14,750 येतं आणि जेवढे रक्कम आहे तेवढीच. मात्र तुम्ही जर व्यवस्थित पाहिलं तर ह्याच्यामध्ये आपल्याला काय नाही आहे, 100ची नोटच दिसणार नाही ना मग आपल्याला. मात्र त्याच्यामध्ये पिशवीमध्ये 100च्या पण आहेत आणि 50च्या पण आहेत. किमान 100ची एखादी तरी नोट पाहिजे, बरोबर आहे की नाही? मग हे जे एकूण 14,750 जेवढे आहेत तेवढे रुपये असणार का? शून्य नोटा 100च्या नाही होणार, म्हणजे हा सुद्धा पर्याय आपल्याकडून वजा होणार आहे पहा. ठीक आहे, तर आता पुढचा पर्याय घेणार 123 गुणिले 50. बघा किती होते, 0 ठेवला, 5 त्रिक 15, हातचाले 1, 5 2 10 आणि 1 11, हातचाले 1 5 1 5 आणि 6, 6150. किती आलं? 6150. आता हे काय करायचे, वजा करायचे कशामधून? 14,750 मधून 6150 आपण वजा करणार.
की एकूण रक्कम तेवढी होती ना, 0, 5 5 गेले 0, 7 1 गेला 6, 7 6 गेले 8, म्हणजे 8600 आलं. आता तुम्ही जर पाहिलं ना 8600 मध्ये 100च्या नोटा होतील की नाही उरलेल्या? जर ह्या 50च्या नोटा 123 असतील तर 8600 मध्ये 86 नोटा असणार 100च्या, तेव्हा मग बरोबर 8600 होणार. म्हणजे हा पर्याय परफेक्ट लागू होतो. म्हणजे पर्याय क्रमांक किती? 3, अगदी बरोबर आहे, 123. हे तुमच्या लक्षात आलं असेल, है की नाही? श्यामजवळ 500 रुपये, 20 रुपये, 50 रुपये, 1000 रुपये आणि 100 रुपये किमतीच्या समान संख्येत नोटा असून एकूण रक्कम 78,490 रुपये आहे, है ना. जर त्याने 50 रुपये आणि 500 रुपये किमतीच्या नोटा बँकेत भरल्या तर त्याच्याजवळ किती रक्कम शिल्लक राहील? अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी आलेला आहे पहा. तर याच्यामध्ये तुम्ही व्यवस्थित पाहिलं तर हे जे सगळ्याच्या नोटा आहेत त्या कशा आहेत, म्हणजे समान नोटा आहेत ना, म्हणजे सगळ्या सारख्याच नोटा आहेत त्या, त्याच्यामुळं इथे दिले पहा समान संख्येत आहेत, हे की नाही. मग आपल्याला काय करायचं, ते नोटांची जी संख्या आहे ती आपण एक्स मानून घेऊ आपल्यासाठी, म्हणजे आपल्याला कॅल्क्युलेशनला सोपं जातं. आता बघा मी या ठिकाणी करतो, जे नोटा आहेत प्रत्येकी नोटा किती आहेत, प्रत्येकी नोटा एक्स मानल्या, किती म्हणू आपण, एक्स मानला आपल्यासाठी. आता मग मला सांगा, जसं की मी समजा मी म्हटलं 500 रुपयाच्या दोन नोटा किती रुपये होतात, 1000. 20 रुपयाच्या दोन नोटा किती होतात, 40. म्हणजे आपण त्याला गुणतो, आहे की नाही. तसं मग एक्स नोटा जर असतील तर 500 रुपयाच्या एक्स नोटा म्हणजे किती रुपये झाले ते, 500 एक्स झाले. किती झाले, 500 एक्स. त्याच्यानंतर 20 रुपयाच्या परत एक्स नोटा येतात म्हणजे 20 एक्स. 50 रुपयाच्या पण एक्स नोटा 50 एक्स. 1000 रुपयाच्या पण एक्स नोटा म्हणजे 1000 एक्स. आणि 100 रुपयाच्या सुद्धा एक्स नोटा म्हणजे 100 एक्स. आणि हे सगळे पैसे मिळून किती झाले सांगितले, 78,490 रुपये, आहे की नाही. आता आपल्याला काय करायचं, सरळ सरळ यांची बेरीज करून घ्यायची. पहा सर आहे पहा या ठिकाणी इथं 1000 होतं, सॉरी मी फक्त 100 तोडलेले, इथं 1000 आहे. आता पहा 1000 आणि 500 किती झाले, 1500. त्याच्यानंतर हा 100 1600 आणि हे 50 1650 आणि 20 1670, आहे की नाही, सरळ सरळ आहे. 1670 एक्स बरोबर 78,490. त्याच्यानंतर आता आपल्याला यांनी तिकडे भागायचे फक्त, एक्स बरोबर 78,490 भागिले 1670. या ठिकाणी 0 0 आपण कॅन्सल करणार आहे. आपल्याला काय करायचं आहे बघा, प्रश्न थोडासा मोठा वाटतोय तुम्हाला, व्यवस्थित बघा काय. तर या ठिकाणी 167ने आपल्याला याला भागावं लागेल पहा, आहे की नाही. आता ते कसं भागायचं या ठिकाणी मी करतोय, 7849 आणि भागिले किती आहे 167. आता 167 जसं पाहिलं तर मूळ संख्या आहे, त्याच्यामुळे त्याला ह्या दोघांना दुसऱ्या संख्येने भाग जाणार नाही, तर 167 नाही देऊन टाकायचे याला. आता इथं बघा, इथं 16 आहे आणि सुरुवातीला 78 आहे. तुम्ही काय करू शकता, 16चा पाढा म्हणा, 16 2 32, 16 त्रिक 48, 16 चौक 64, 16 5 80 होतात. मग 16 चौक इथं म्हणजे इथं 4 घ्या. आता आणि आता याचा गुणाकार करायचा बघा, 4 7 28, हात 4 2, 4 सक 24, 24 आणि 2 26, हात 4 2, 4 1 4 आणि 2 6, म्हणजे 668. आता वजाबाकी करायची जी, इथं कोणत्या संख्येने भाग जातोय हे कसं ओळखायचं सांगितलं, लक्षात आलं ना तुम्हाला. मग बघा 14तून 8 गेले 6, 4 1, 8तून 7 गेला 1, 7तून 6 गेला 116. आता वरून किती घेतले 9, आता झाले 1169. आता परत 16चा पाढा म्हणायचा, 16 85, 16 96, 16 7 112, 16 8 128, 112 आणि 128च्या मध्ये म्हणजे 16 7 म्हणजे 7चा भाग या ठिकाणी जाऊ शकतो बघा. आणि गुणाकार करायचा 167 आणि 7चा, 7 7 49, 7 4 4, त्याच्यानंतर 7 सक 42, 42 आणि 4 46, बरोबर ना, हात 4 4, परत 7 1 7 आणि 4 11, अगदी बरोबर, म्हणजे पूर्ण भाग गेलेला आहे या ठिकाणी 47. म्हणजे एकची किंमत किती आली बरं, 47 आलेली आहे, बरोबर आहे की नाही. एकची किंमत आली 47. आता आपल्याला काय विचारलंय प्रश्न पुढं, त्यांनी म्हणले पहा 50 रुपयाच्या आणि 500 रुपये किमतीच्या नोटा बँकेत भरल्या तर राहिलेल्या संख्या किंवा त्याच्याजवळ किती रक्कम शिल्लक राहील. आता बघा 500 रुपयाच्या आणि 50 रुपयाच्या नोटा गेल्या, मग राहिल्या किती 100 रुपयाच्या नोटा, बरोबर. त्याच्यानंतर 20 रुपयाच्या नोटा आणि नंतर किती 1000 रुपयाच्या नोटा, बरोबर ना. 50 रुपयाच्या आणि 500 रुपयाच्या नोटा काय झाल्या, 50 रुपयाच्या आणि 500 रुपयाच्या नोटा त्यांनी बँकेत भरल्या, मग त्याच्याकडे शिल्लक काय राहिले, 100च्या नोटा राहिल्या, 20च्या राहिल्या आणि 1000च्या राहिल्या. मग परत तेच करायचं. आता 47च्या 100 नोटा घेतल्या तर किती होणार आहे 4700. 47च्या जर सॉरी 47च्या नाही 100च्या 47 नोटा आहे की नाही. परत 20च्या जर 47 नोटा घेतल्या तर किती होती, परत इथं 47 दुने 94 म्हणजे 940. त्याच्यानंतर परत 1000च्या 47 नोटा घेतल्या तर किती होईल 47,000. आणि ह्या तिघांची फक्त आपल्याला बेरीज करायची, कारण एवढ्या नोटा त्याच्याकडे राहिल्या म्हणजे एवढे पैसे त्याच्याकडे राहिले आहे की नाही, म्हणजे 47,000, त्याच्यानंतर 4700 आणि त्याच्यानंतर 940, बरोबर. 47,000, 4700 आणि 940 किती येते बघा, 0 हे 4 9 7 16, हातचाला 1, 7 आणि 4 11, 7 आणि 4 11 आणि 1 12, हातचा आला 1, 4 आणि 1 5, 52,640 रुपये त्याच्याकडे शिल्लक राहतात. म्हणजे बघा या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 आपला अगदी बरोबर आलेला आहे. कसं सोडवलंय व्यवस्थित पुन्हा एकदा बघू शकता तुम्ही, है की नाही. तर पहा मित्रांनो, अशा पद्धतीने आपण नाणी नोटा यावर आधारित प्रश्न पाहिलेले आहेत. ठीक आहे, तुमच्या लक्षात आले असतील अशी अपेक्षा करतो. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा त्यांना, है ना, म्हणजे आपल्या चॅनलला एक प्रकारचा सपोर्ट मिळेल. आणि आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन व्हिडिओ नक्की पहा. ठीक आहे, खूप खूप धन्यवाद.